मित्रांनो, कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर एक वर्षामध्ये क्रॅक करायची तर फक्त ही गोष्ट एक वर्षभर फॉलो करायची. फक्त एक वर्ष, खूप रिस्पॉन्सिबली बोलतोय, ही गोष्ट फक्त एक वर्ष फॉलो करा, कुठली पण एक्झाम शंभर टक्के तुम्ही क्लिअर करणार. That is my guarantee. करायचं आहे काय, तुम्हाला तुमच्या झोनमध्ये राहायचं आहे. झोनमध्ये इन the sense की तुम्हाला तुमचा स्टडी, सिलेबस, तुमच्या नोट्स, तुमची रिव्हिजन, तुमची टेस्ट, तुमचं डिस्कशन, सकाळी अभ्यास चालू झाल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त तुम्हाला तुमचा झोन मेंटेन करायचा आहे. तुमचा स्टडी, तुमचा सिलेबस, तुमचे नोट्स, तुमची रिव्हिजन, तुमची टेस्ट, तुमचं डिस्कशन, या गोष्टीमध्ये राहा फक्त मित्रांनो एक वर्षभर. मी गॅरंटी देतो, एक वर्ष तुम्ही ह्या गोष्टी एक्सपेरिमेंट करून बघा, तुम्हाला कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम क्रॅक झाल्याशिवाय राहणार नाही.